शैक्षणिक वर्ष दोन हजार पंचवीस सव्वीससाठी श्री मुलिकादेवी माध्यमिक आणि उच्च माध्यमिक विद्यालयाच्या वतीनं सर्व विद्यार्थ्यांचं प्रथमतः मी हार्दिक अ, स्वागत करतो आणि सर्व विद्यार्थ्यांनी नियमितपणे आपल्या शाळेत यावं, जेणेकरून आपल्याला विविध प्रकारचे उपक्रम राबवता येतील आणि आपली शाळा चांगल्या प्रकारे विविध क्षेत्रामध्ये अग्रेसर होईल. यासाठी आपण सर्वांनी विद्यालयात यावं असं मी आपणास आवाहन करतो. या शैक्षणिक वर्षामध्ये आपण अ, प्रथमतः सगळ्यांचं स्वागत आपण केलं आहे, त्याचबरोबर पालकांचंही मी स्वागत करतो. परंतु आपल्या शाळेसमोरून जो रस्ता जातो आहे, हायवे जातो आहे, त्यासाठी त्या हायवेलगत जर आपल्या विद्यार्थ्यांसाठी एक सायकल ट्रॅक बनवला तर तो अतिशय चांगल्या प्रकारे होईल. आणि मी सर्व पालकांना अशी विनंती करतो की आपल्या पालकांना श पाल्यांना शाळेत पाठवताना एक काळजीपूर्वक त्यांना शाळेत पाठवावं, अशा प्रकारचे मी आपणा सर्वांना विनंती करतो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.
आपल्या रस्त्याच्या कामामध्ये अं, मुलांनी यायचं जायचं कसं आणि पालकांनी कोणत्या कोणत्या काळजी घेतली पाहिजे ते सांगा.
सर्वप्रथम मुलिक श्री मुलिकादेवी विद्यालयात प्रवेश घेतलेल्या सर्व इयत्ता पाचवी ते बारावी वर्गातील विद्यार्थ्यांचे विद्यालयामध्ये स्वागत. घरी घरी येऊन विद्यालयामध्ये येत असताना विद्यार्थ्यांनी तसेच संबंधित विद्यार्थ्याच्या पालकांनी विद्यार्थ्यांची जाण्यायेण्याची सोय स्वतःच्या पातळीवरती करावी, जेणेकरून रस्त्यात येताना जे काही अपघात होतात अनावधानाने, ते अपघात टळतील आणि त्यांचा जाण्यायेण्याचा जो आणि सुरक्षिततेचा जो प्रश्न आहे तो मिटेल आणि विद्यार्थी सुखरूपरित्या आणि विद्यालयामध्ये येऊन आनंददायी शिक्षण कसे मिळवतील या पद्धतीने, या दृष्टीने सुद्धा पालकांनी आणि विद्यार्थ्यांनी सुद्धा नोंद घ्यावी, एवढे मी बोलतो. धन्यवाद.
तर आज अ, शाळेचा पहिला दिवस, काय सांगू शकता?
This is the first day that the students are enjoying themselves and uh, this kind of enjoyment they have to get it. The first thing is that uh, the students are very enthusiastic because the, for the first day they are going to come here and they will think that uh, they have to make progress because this uh, school has so many kinds of uh, records that the students have to break. And uh, when you see about the last past, uh, you will see that so many students have got uh, passed in M P S C, U P S C exam. And this is the record they have to once again broke. And the students not uh, coming from Nighoj, but especially from different kind of places they are coming and they enjoy themselves for getting knowledge as well as, well as they are getting enjoyment, entertainment, and this is success of the students. And we are always trying our best to give whatever, whatever in our mind, whatever knowledge to each and every students of our school. Thank you.